आपल्या हातात घेऊन असतो. काही बोलत नाही, पण तिला शांत करायचा प्रयत्न करत असतो. थोड्याच वेळात ते हॉटेलवर पोहोचतात. रूप्स, तू फ्रेश हो, मी बघतो जेवायचं काय करायचं ते. हं? रुपाली मान हलवून रूममध्ये जाते. आयुष रिसेप्शनवर जाऊन काही चौकशी करतो. जेवायला खाली पण व्यवस्था होती, ती सगळी बघून एक फेरफटका मारतो. आयुष त्यांच्यासाठी जेवणाची ऑर्डर देतो. जेवण रूमवर पाठवायला सांगतो आणि मग रूमवर जातो. रूममध्ये रुपाली आपल्या आजच्या अनुभवात हरवली होती. विचारमग्न. काय होतंय हे? तिला ते खाली पडतानाचे क्षण आठवत होते. तिचं आयुषला घट्ट बिलगणं आणि आयुषचं तिला घट्ट धरून ठेवणं, त्यात ते खोटं खोटंच मला सोडू नको म्हणणं. ती स्वतःशीच सगळं सगळं आठवून <laughs> हसत होती. ती खरंच या दुनियेत नव्हती असाच काहीसा अनुभव झाला होता आज. हातातलं घड्याळ काढून ती टेबलवर ठेवते आणि गाणी लावते.
जादू है तेरा ही जादू जो मेरे दिल पे छाने लगा, जादू है तेरा ही जादू.
गाणं गुणगुणत ती आपल्या केसांचा अंबाडा बांधते आणि फ्रेश व्हायला जाते. आरशात स्वतःला बघते. स्वतःचे डोळे बघून परत हसते. सुजलेले होते डोळे. मग ती स्वतःलाच म्हणते, कसली बावळट आहे ना मी. आयुष मला जीव द्यायला लावेल मी असा विचार तरी कसा काय केला? <laughs> वेडी. ते स्वतःच्याच प्रतिकृतीला बुद्धू म्हणत असते आणि कपाळावर हात मारून घेते. माझा आयुष एक वेळ स्वतःचा जीव देईल, पण मला असं काही म्हणणारच नाही तो. ती दातात बोट घालून विचार करत असते. पण ते क्षण होतेच तसे ना. कसला आहे ना हा आयुष, मला कसलं घाबरवलं होतं त्याने. मी काहीतरी करायला हवं. स्वतःशी काही निश्चय करून ती थंडगार पाणी तोंडावर मारते. त्यामुळे तिच्या शरीराचा आणि मनाचा सगळा थकवा पळून जातो. ती बाहेर येते आणि आरशासमोर तयार व्हायला उभी राहते. रूप्स, थिंक, काय करायचंय?
मेरा दिल क्यों माने ना, मुझको तो हो गया है प्यार.
स्वतःच्याच विचारात रुपाली मग्न असते. आरशासमोर बसून ती मॉइश्चरायझर लावत असते. तितक्यात आयुष येतो. डोळे मोठे करून आयुष स्वतःशीच हसला. रुपालीची समोर उघडी पाठ त्याला बोलवत होती. तो ते इन्व्हिटेशन कसं काय नाकारू शकत होता? तो तिच्याजवळ जातो आणि तिच्या पाठीवरनं हलकेच हात फिरवतो.
रुपाली दचकून उभी राहते. तिच्या हातातली बाटली खाली पडते. आरशातूनच त्याच्या प्रतिकृतीला बघून ती विचारते, आयुष तू कधी आलास? आयुष तिला काहीच उत्तर न देता हात वर आणत तिच्या मानेवर फिरवतो. आयुष, हम्म, जा ना, तुला फ्रेश नाही व्हायचंय का? त्याला मागे ढकलत रुपाली म्हणाली. हम्म, तेच तर ट्राय करतोय. हा पद्धत जरा वेगळी आहे हा माझी. जाने मन ओ जाने जा, क्या है इरादा बता. रुपाली आयुषकडे बघत नजरेने असं म्हणाली. आयुष तिच्याजवळ येत म्हणतो, सांगू? आयुष डोळे मोठे करून बघतो. तिच्या ओठांवरनं हात फिरवतो. त्याचे शब्द गाण्याचे बोल पूर्ण करतात. छूने दे इन होठों को होठों से मेरे जरा. तसं रुपाली मागे सरकते. ती तिथून पळायला बघते, पण खाली पडलेल्या बॉटलमधनं सांडलेल्या मॉइश्चरायझरवर तिचा पाय पडतो आणि पाय घसरतो. आयुषने तिचा हात धरला होता, त्यामुळे तो तिला धरतो आणि दुसरा हात कमरेभोवती टाकून तो तिला पडण्यापासून आवरतो. काही क्षण दोघं तसेच स्तब्ध असतात, त्या क्षणातली जादू अनुभवत, एकमेकांच्या डोळ्यात गुंग.
जादू है तेरा ही जादू जो मेरे दिल पे छाने लगा, जादू है तेरा ही जादू.
आयुष तिच्या पाठीवरनं हात फिरवतो. त्याच्या स्पर्शाने रुपालीच्या अंगावर काटा येतो आणि ती त्याच्यापासून नजर फेरते. तसा आयुष वाकून तिच्या अजून जवळ जातो. तिचे केस मोकळे सोडतो आणि त्यातून हात फिरवू लागतो. तिच्या अजून जवळ जाऊन खाली वाकतो. त्याचा श्वास आता तिला आपल्या चेहऱ्यावर जाणवत होता. दोघांचे हे श्वास चढले होते. आयुष अजून थोडा तिच्याकडे वाकतो आणि तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवतो. काही क्षणांनी रुपाली देखील त्याला प्रतिसाद देते. दोघेही कंबर मोडेल <laughs> अशा परिस्थितीत होते, पण सोडवत मात्र कोणालाही नव्हतं. दारावरच्या टकटकने ते वेगळे होतात. त्यांचं जेवण आलं होतं. रुपाली आपल्या केसांतून हात फिरवत त्याला म्हणते, अरे आता तरी जाऊन फ्रेश हो ना, मी तयारी करते हा जेवणाची. आयुष तिच्या डोळ्यातच बघत असतो आणि न राहून शेवटी तो फ्रेश व्हायला जातो.
आयुष छानपैकी गरम पाण्याचा शॉवर घेऊन बाथरूममध्ये बाहेर येतो तेव्हा त्याचा त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. अख्खी रूम मेणबत्त्यांच्या प्रकाशात टिमटिमत होती आणि रुपाली त्याच्यासमोर आपल्या मोकळ्या केसांतून हात फिरवत त्याला वरून खालपर्यंत निहारत होती. धुंद करणारा सुगंध रूममध्ये दरवळत होता. वाऱ्यावर पडदे उडत होते. एखाद्या मूवीचा रोमॅन्टिक सेटअप केल्यासारखा भास होत होता.
दिल बड़ा बेईमान होता नहीं आसान, इसे है
आयुषला त्याच्या गळ्याभोवती त्या टॉवेलनी स्वतःकडे ओढून रुपाली भुवया उंचावत विचारते, मग कसं वाटतंय? आयुष काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हता. तो अजून धक्क्यातून सावरतच नव्हता. काही क्षणांनी बोलायचा तो प्रयत्न करतो. काय ग, मी किती वेळ होतो आंघोळ करत? गोंधळूनच तो असं विचारतो. रुपाली त्याला डोळा मारत जवळ घेते आणि त्याचा टॉवेल बाजूला फेकते. मुझे तो तेरी लत लग गई. रुपालीचा मूड बघत आयुष तिला आपल्या मिठीत घेतो. चावतोस काय? दुखतो ना. रुपाली आपल्या ओठांवरून बोट फिरवत म्हणाली. त्याला थांबवत ती पुढे म्हणते, आयुष एक मिनिट, अरे जेवण थंड होईल ना. तिच्या केसांतून डोकं वर काढून तिच्या डोळ्यात बघत आयुष म्हणतो, आज स्वीट डिश पासून सुरू करायचं म्हणतोय, हं? चालेल ना? रुपाली फक्त हसून त्याला होकार दर्शवते. तसंही आयुष ती काही बोलण्याच्या आत तिच्या ओठांवर बोट ठेवतो आणि तिला थांबवतो. तिला उचलून घेत आयुषचा मोर्चा बेडकडे निघतो.